आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीच्या प्रवाशांसाठी अर्थात ST महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी दोन आनंदाच्या व दिलासा देणाऱ्या बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, वाट पाहीन पण एसटीने जाईन अशी जाहिरात करून प्रवाशांना आपल्याकडे आकर्षित करणारी राज्य मार्ग परिवहन महामंडळाची लाल परी अर्थात ST bus ही ग्रामीण भागातील प्रवाशांची जीवनवाहिनी म्हणजेच लाईफलाईन म्हणून देखील ओळखली जाते. महामंडळाची लाल परी महाराष्ट्रातील गावखेड्यापर्यंत आता पोहोचली आहे. ग्रामीण व शहरी भागातील सर्वसामान्य प्रवासी हे प्रवास करण्यासाठी ST बसलाच आपली प्रथम पसंती देतात. खाजगी प्रवासी वाहतुकीला तोडीस तोड म्हणून राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ST बसेसमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. राज्यातील कानाकोपऱ्यात असणाऱ्या गावखेड्यापर्यंत सहजपणे पोहोचवणारी महामंडळाची ST bus आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर आणखी हायटेक होत असून यामुळे प्रवाशांचा प्रवास हा पहिल्यापेक्षा अधिक जलद, आरामदायी व सुखकर होणार आहे. सध्या रेल्वे, मेट्रो किंवा खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचे लोकेशन घरबसल्या मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. परंतु सर्वसामान्यांची लाल परी कुठे आहे, कधीपर्यंत बस थांब्यावर येईल या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. मात्र आता एसटीच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी समोर आली आहे. ST बसच्या प्रवाशांना आता रेल्वेप्रमाणेच बसची माहिती vehicle tracking and passenger information सिस्टीमद्वारे घरबसल्या मिळणार आहे. प्रवाशांना घरबसल्या आपल्याला ज्या ST बसने प्रवास करायचा आहे त्या STचे लाईव्ह लोकेशन समजणार आहे. त्यामुळे बसचे नेमके लोकेशन एका क्लिकवर कळणार आहे. त्यामुळे आपली ST bus कधी येणार म्हणून तासन तास बसून वाट पाहण्याची प्रवाशांची कटकट आता संपणार आहे. अनेकदा प्रवाशांना बससाठी तासन तास ताटकळत बसावे लागते. मात्र आता तुमच्या ST बसचा मार्ग, वेळ, थांब्याचे ठिकाण, गाडी आगारात येण्याची अपेक्षित वेळ इत्यादी माहिती घरबसल्या मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. महामंडळाच्या ताफ्यातील सर्व बस गाड्यांना ट्रॅकिंग सिस्टीम बसविले जाणार असल्याने STच्या ॲपवर ही सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. तिकिटावरील ट्रिप कोड म्हणजेच तिकिटावरील असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून दुसऱ्या गावावरून येणारी ST bus आपण ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणी किंवा बस स्टँडवर येण्यासाठी किती वेळ बाकी आहे याचे थेट लोकेशन VTS प्रणालीमुळे पाहायला मिळणार आहे. यातून प्रवाशांचा वेळ देखील वाचणार आहे. GPS प्रणालीमुळे प्रवाशांचा प्रवास हा अधिक जलद गतीने होणार आहे. ही सुविधा प्रवाशांसाठी मार्च महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. आता प्रवाशांसाठी मोफत तिकीट सवलतीबाबत चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. दिव्यांगत्वाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यात काही प्रकारासाठी सातत्याने दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटलमध्ये उपचार करावे लागतात. त्यामध्ये सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियांच्या रुग्णांना आता राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ST बसने फ्रीमध्ये म्हणजे मोफत प्रवास करता येणार आहे. या आजाराच्या रुग्णांना विविध वैद्यकीय सेवा आणि उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसेच वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच मेडिकल कॉलेजमध्ये जावे लागते. त्यासाठी नेहमी त्यांना तालुका किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास करावा लागतो. त्यामुळे त्यांचा प्रवास खर्च हा वाढतो. याचा विचार करून या रुग्णांना मदतीचा हात मिळावा म्हणून राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात ST महामंडळाच्या मार्फत फ्री म्हणजे मोफत प्रवासाची योजना लागू केली आहे. ST महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी या संदर्भात एक सुधारित परिपत्रक काढून राज्यातील सर्व वाहतूक विभाग नियंत्रकांना पाठविले आहेत. या फ्री म्हणजे मोफत तिकीट भाडे योजनेमुळे या रुग्णांचा प्रवास खर्च वाचणार आहे. या निर्णयाचे दिव्यांग समितीद्वारे स्वागत करण्यात आले आहे. ST महामंडळाच्या ST बसने सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस आणि हिमोफेलियाग्रस्त या रुग्णांना आता मोफत प्रवास करण्याची परवानगी देण्यात आली आहे. हा चांगला व दिलासादायक निर्णय घेतल्यामुळे सार्वजनिक आरोग्य विभागाने देखील ST महामंडळाचे आभार मानले आहे. मात्र लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे वरील सर्व रुग्णांना ST महामंडळाच्या केवळ साध्या बसमधूनच विनामूल्य म्हणजेच मोफत प्रवास करता येणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.